नमस्कार, तुमचं परत एक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे टिटू लाईफ. आणि आज दोन ठिकाणी बैलगाड्या होत्या, एक चौलला आणि एक चिखलीला. तर चिखली माझ्यासाठी जवळ होतं, मग आज तुम्हाला तिथले व्हिडिओ भेटतील आपल्या चॅनलवर. तुमचा प्रतिसाद खूप चांगला आहे, फक्त सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. चला आता नेक्स्ट टाईम आता पुढे व्हिडिओ भेटतील.
मयूर मयूर पाटील हुसेन मित्रांनो, एवढ्या प्रेमामध्ये केलेल्या प्रेमाने जग जिंकतात. तर प्रथम क्रमांकासाठी अंतर टाकून येतो, बहुमूल्य सावरायचं आहे, आवरायचं आहे मित्रांनो, आणि आपलं नाव निश्चित करतो आजच्या या दिवसातील. तर तिसऱ्या कोण याच्याकडे आवर्जून लक्ष सर्व प्रेक्षकांचे. या गटामध्ये 5 घोडेस्वार गेले होते मित्रांनो, हार जीत आहे, परंतु मित्रांनो
भेटला काय?
पुन्हा एकदा दुसरा गट सुटतोय. अप्रतिम डोळ्यांचे पारणे फेडणार असा हा बैलगाडी आहे. पंचांनी सतर्क राहायचं आहे. दोघांमध्ये लागलेली चुरस अतिशय सुंदर अशी चुरस आहे. मित्रांनो, ही चुरस पाहण्यासाठी बघा मित्रांनो, तुटली तरी चालेल. आता कसरत लागली, कोणाची कसरत लागली?
काय
अर्थातच कसरत असणार मित्रांनो पंचांची, आणि अंतिम निर्णय हा पंचांचा असणार. कोणत्याही प्रकारचे व्हिडिओ क्लिप, कोणत्याही प्रकारचं गाराणं, कोणत्याही प्रकारचं सांगणं या ठिकाणी ऐकलं जाणार नाही. परंतु आता वा, पहिला गट, पहिला गट मित्रांनो, या मंडळाने एक नक्कीच निश्चित केले. या गटामध्ये 6 प्रकारचं कोणी कृत्य करायचं नाही.
ते पाटची
तर आता प्रथम क्रमांकासाठी धावते ती गाडी, अर्थातच माझ्या गावातील श्रीगाव गावातील मुस्ताक मारिया मुस्ताक यांच्या नावाने हकलली जाणारी मुजीब यांची गाडी.
हो, जामच अंतर टाकून आला हा. ती बघ, ती बघ, खोंडरा आली बघ.
तर त्यांच्या मागोमाग आता बघायचं अंतर टाकून येणार की कसं येणार.
चांगला स्पीड आहे खोंडराना.
शेवटचा क्षण आहे, मित्रांनो, महत्वाचा असतो. परंतु पहिला कोण, दुसरा आणि तिसरा कोण?
आई होय, तो पोरगा स्वतः बसलाय हो. स्वतः मालक आहे हो तो पण.
अर्थातच मित्रांनो, सर्वांचे स्वागत पहिला नागराचं.
याचाच भाऊ नाही हो तो.
प्रत्येकाला विनंती असेल, पंचांना विनंती, 7 गाड्या गेलेल्या आहेत. काय करता हे चुकीचं आहे, सोडून द्या. सुंदर अशा गाड्या पळाल्या मित्रांनो. एक नोट आहे की धावपट्टी खाली करा, कोणी मध्ये जाऊ नका. प्रथम क्रमांकासाठी ज्याने आपल्या बैलांच्या शिंगामध्ये गुलाबी कलरचं एक कॅप चढवलं आणि बैलांना प्रथम क्रमांकासाठी धावण्यासाठी ज्याने आव्हान केलं, अर्थातच या ठिकाणी प्रथम क्रमांकासाठी धावतो. धन्यवाद. प्रथम क्रमांक मात्र बऱ्याच अंतर टाकून आलेले. मित्रांनो, बैल घाबरतात, मध्ये जाऊ नका म्हणून आपण असं विनंती केलेली आहे. अनेक प्रकारचे नवनवीन बैल या ठिकाणी आपल्याला या स्पर्धेच्या माध्यमातून दिसत आहे. प्रथम आला, द्वितीय आला आणि हा बघा तृतीयासाठी हा गायक आहे मित्रांनो, जो बैलांच्या गाडीवर बसला, एक नामांकित गायक आहे.
ही बघ आली आहे, बघ आली आली रे, भरला रे बिचारा भरला.
लक्षात ठेवा,
ए सावकाश बाबू, फेमसला फेमसला बैल.
डबल ड्रायव्हर बसतो, पण कुठेतरी आम्ही दोन कॅमेरे सुद्धा चेक करणार आहोत. जर दोघेही मारताना आम्हाला पाहिजे का? ओके, धन्यवाद, धन्यवाद.
ए आले बघ जयेश पाटील जातो बघ.
गाडीवरती खरोखर रेषेवरती पब्लिक आहे. संजू या मंडळाचा एक आधारस्तंभ मित्रांनो, अतिशय सुंदर संजू म्हात्रे, अभिनंदन.
ही बैल आली तिसरी, ही कुठली आहे काय माहिती. अकाल अकाल आला बघ.
आवरा आवरा मित्रांनो, रेषेवरती त्या ठिकाणी येतात त्यावेळी आवरायचं. प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशी लागलेली चुरस अर्थातच शेवटच्या क्षणापर्यंत झुंज देत होते.
पुन्हा एकदा विनंती, अगदी मुंगीच्या पावलाने पकडून पकडून रेषेवर उभे करायला आपली गाडी आणायची आहे. जर तिथून टोचल्या लावत आणले तरी ते रेषेवर उभी राहणार नाही. करण पाटील अगदी शांतपणे रेषेवर घेऊन ये.
म्हात्रे, सनत पाटील, स्वर्गीय केशव तरे आणि विनोद म्हात्रे आलेले मित्रांनो, आता मात्र खरं स्थानांतर या गाड्यांमध्ये स्पर्धा होणार. त्याला आनंदी ठेवा, याशिवाय दुसरं तुमच्यासाठी काही नाही. तर मित्रांनो, लागले चुरस प्रथम, द्वितीय आणि तृतीयासाठी अप्रतिम अशा प्रकारचा हा गट सुटलेला. परंतु मित्रांनो, वाटलंही नव्हतं अशा प्रकारची साईड.
अकाल गेला बघ, गेला बघ, गेला बघ, गेला बघ, गेला बघ. नाही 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 नाही.
मित्रांनो, पावला आधीच वरती करण्यापूर्वी
सोड रे, तुम्ही बैलांना आचकावलंस.
मित्रांनो, ज्याप्रमाणे आम्ही शब्द महाराजांशिवाय या आयुष्याला कळत नाही. 2 मिनिटाचा आपण एक सत्कार घेतो, परंतु गाड्या परतीच्या मार्गावर आहेत. मित्रांनो, प्रथम क्रमांकासाठी धावणारी गाडी आणि दोघांसाठी लागलेली झुंज
नाही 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 नाही.
यशस्वी म्हणावी लागेल. प्रथम क्रमांकासाठी कोण, द्वितीय कोण आणि तृतीय कोण?
हा बघ इकडे
शेवटच्या क्षणाला हा निकाल या अर्थी लागतो. 2 मिनिटं, गट क्रमांक 2 सुटू द्या, लगेच आपण सत्कार घ्यायचा या ठिकाणी. तर गट क्रमांक 6 सुटतोय. गट क्रमांक 6 होत आहे या ठिकाणी. गट 6
बाजूला
अतिशय सुंदर गाड्या पळाल्या, सुंदर गाड्या पळाल्या. त्या गटामध्ये धावणारी गाडी गट क्रमांक 6 होऊ शकत नाही मित्रांनो. पहिला कोण, दुसरा कोण, तिसरा कोण, तिन्ही गाडी समान रेषेमध्ये आहे, तिन्ही गाडी समांतर रेषेत आहे. आता मात्र शेवटला निकाल, निकाल आणि निकाल. मित्रांनो शेवटपर्यंत थांबतोय. ज्यासारखा बैल फाफो करतोय त्यासारखा ड्रायव्हर सुद्धा तेवढ्याच ताकदीने मित्रांनो. सोड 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 सोड. मित्रांनो या झटापटीमध्ये त्रास कोणाला होणार तर बैलाला होणार. धावपट्टी खाली करा. प्रथम क्रमांकासाठी धावतोय मित्रांनो. अर्थातच दोन लांब शेंगा कुठल्या बैलगाडीवाल्याच्या असणार त्याच बैलगाडीवाल्याची या ठिकाणी स्पर्धा, स्पर्धा आणि स्पर्धा मित्रांनो अप्रतिम आहे. मागच्या वेळी आता मात्र चुरस, आता द्वितीय कोण, आता तृतीय कोण, आता मात्र काय घडेल काय बिघडेल. प्री क्वार्टरचा म्हणून यासाठी फक्त प्रेक्षकांना मध्ये थांबू नका, त्या ड्रायव्हरला वळू नका, त्याला उचला. मित्रांनो याच्यासाठी प्रेक्षक आता त्यासारखे साईडला हा एक साईडला अरे उभे
कानकात्र्या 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 कानकात्र्या
घासून नाही तर ठासून आला असा सांगितला.
कानकात्र्या 15तला फायनलचा बैल होता, वय झाला जाम त्याचा आता
तो घासत होता साईडच्या लाईन दोरीला, परंतु
18 वर्षाचा आहे तो.
18 वर्ष पलतोय.
घासता घासता तो ठासून आला असं त्यांनी आपलं नाव सिद्ध केलं प्रथम क्रमांकासाठी.
15त फायनल मारत होता आता पहिला तो.
आभार. तर मित्रांनो किल्लार होय येथे प्रथम क्रमांक, कारले येथे प्रथम क्रमांक
18 वर्षाचा बैल आहे तो. आईला ही बघ.
मित्रांनो हा आपल्या मातीसाठी पहिला गोल येतोय, दुसरा गोल येतोय आणि तिसरा गोल येतोय. आणि तृतीय अभिनंदन तेजस.
थोडक्यासाठी दुसरा घालवला.
कारण की मित्रांनो गटामध्ये हाकलणारी गाडी आज सेमी फायनल गटामध्ये हाकलतोय आणि तृतीय क्रमांक. सावकाश रे सावकाश, फायनल गट सोडू नका मित्रांनो. थांबा, गाड्या थांबवा, गाड्या थांबवा, आवरा. 8 गाड्या आहेत. आता मात्र समजा या गटामध्ये सर्व सफेद कलरच्या
नाही, पहिली गेली.
हा बकासूर, बकासूर या ठिकाणी गुलाला उधळला, गुलाला गुलाल आणि आता मात्र बघा हा दृश्य या ठिकाणी
तर भावांनो, इकडे फायनल संपलेली आहे आपली. आणि तुम्हाला आजची व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि होईल तितकं तुमच्या मंडळामध्ये, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा.
बैलगाडी स्वाराने या ठिकाणी
आणि तुम्हाला जर कुठला नवीन अँगलने व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून पुढच्या बैलगाडीच्या शर्यतीला मी त्या अँगलने व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करीन.
द्वितीय कोण होणार, तृतीय कोण येणार आणि मात्र हीच ती शेवटची अंतिम टप्प्यात आलेली स्पर्धा. आता मात्र एक बैलगाडा स्पर्धेत अशा प्रकारची स्पर्धा भव्य आणि दिव्य पटांगण, भव्य आणि दिव्य.
आजची गाडी फायनलची आणि अशा प्रकारे आपली स्पर्धा संपन्न होत आहे.
मित्रांनो, या ठिकाणी कोणाची तरी गाडीची चावी हरवलेली अमित पाटील घोलपाडा यांनी या ठिकाणी जमा केलेली आहे. कोणाची होंडा गाडीची चावी असेल तर.